आहात INDIAN NEWS 24 यामध्ये सर्वांचे स्वागत. तर मी आता आहे अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील, म्हणजे जे शेवटचं टोक आहे त्या टोकाजवळ असणाऱ्या एकनाथवाडी या ठिकाणी उभा आहे. आणि आज हे जे आपण पाहताय हे आमरण उपोषण एकनाथवाडी ग्रामपंचायत अंतर्गत टेंभी रस्ता रहदारीसाठी खुला करावा. माझं एक मत आहे की गेली 75 वर्ष झाले शासन अमृत महोत्सव, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव एकीकडे साजरा करत आहे, मात्र या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या वेदना आहेत, या वेदना या घेऊन शासन हा अमृत महोत्सव साजरा करणार का, हा माझा प्रश्न आहे. आज पाथर्डी तालुक्यातील एकनाथवाडी येथील टेंभी वस्ती जी आहे त्या वस्तीवर जाण्यासाठी अक्षरशः कमरा इतकाले खड्डे पडलेले आहेत आणि या ठिकाणाहून शाळेच्या मुलांना, त्या वस्तीवरील मुलांना गावात येणे म्हणजे इतकं कसरतीनं यावं लागतंय की दर दिवस येताना निम्म्या रस्त्यातून कित्येकदा तरी विद्यार्थी परत पडले आणि भरले म्हणून पाठीमागे गेलेले आहेत. तर यामध्ये हा दोष कुणाचा, शासनाचा की पालकाचा, हा मुद्दा. आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी एक प्रकारची मोठी जीवघेणी कसरत या ठिकाणाहून करावं लागती. तर आता माझ्यासोबत या एकनाथवाडी आणि मुंगसवाडे या दोन्ही शिवावरचा जो रस्ता आहे आणि या रस्त्याच्या संदर्भात जे गाऱ्हाणे आहेत ते गाऱ्हाणे शासनापर्यंत मांडण्यासाठी आज येथे काही मित्र कंपनी जमलेली आहे माझी. तर आता आपण त्यांच्याकडनं त्यांच्या व्यथा ह्या जाणून घेऊयात. या पुढं कोणी बोलणार आहे? तुम्ही तुमचा नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, मी विजय खेडकर. आम्ही या एकनाथवाडी आणि मुंगसवाडे या गावाच्या दोन्ही सरहद्दीमध्ये राहतो आणि टेंभी वस्ती या ठिकाणी राहतो. तर आमचा जो रस्ता आहे तो पूर्णशः बंद आहे आणि पावसाने इतके त्याच्यावरती हे झालं आहे की चालण्याची सुद्धा परिस्थिती राहिली नाही. आमच्या मुलांना शाळेमध्ये जाता येत नाही, त्याच्यामुळं कित्येक वेळेस जादा पाऊस झाल्यानंतर आमचे मुलं 8-8, 10-10 दिवस शाळा बुडते. या बुडणाऱ्या शाळेला शासन पूर्णशः शासनाच्या हलगर्जीपणामुळे जिम्मेदार आहेत. त्याचप्रमाणे आमच्या इथं ज्या 60-70 कुटुंबामध्ये कोणी डिलिव्हरीचं पेशंट असेल रात्री बेरात्री किंवा एखादा वृद्ध माणसाचं दुखत असेल तर त्यांना जाण्यासाठी रस्ता नाही, तर त्यांना आम्हाला 4 माणसाला झोळीत करून कसं तरी 3 किलोमीटर अंतरापर्यंत आम्हाला त्यांना आणावं लागतं. आणि तिथून पुढे यामध्ये आमच्या 1-2 घटना ह्या घडलेल्या आहेत. त्यामध्ये आमचे एक दोन व्यक्ती वायाला गेलेत, तरीसुद्धा शासनाला जाग येत नाही. शासन कधी की आमच्या कितपर्यंत वाट पाहणार आहे की आमचा म्हणजे पूर्ण जीव घ्यायचा विचार आहे की काय. आता तुम्ही ते पाहता आमच्यासोबत 70 ते 80 वर्षाचे म्हातारे माणसंसुद्धा या उपोषणासाठी बसलेले आहेत. आमचा मार्ग मोकळा नाही झाला तर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि त्याच याची आपल्या पाथर्डी तहसीलने आणि तहसीलदारांनी त्यांनी लवकरात लवकर यावरती तोडगा काढावा. जर नाही तोडगा काढला तर याच्यामध्ये आमच्या उपोषणकर्त्यामध्ये जर काही झालं तर त्याची सर्वस्व जबाबदारी ही आपल्या पाथर्डी तहसीलची राहील. त्याचप्रमाणे आमच्या इथे जवळपास 500 ते 600 एकर जमिनीवर जे पीक आहे ते पीक आम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत शेतामधून बाहेर नेता येत नाही. आमचा अन्नधान्याचा विषय झाला बाजरी, तर हे बाजरीचं पीक हे खाण्याचं पीकसुद्धा आमचं पावसामुळे वायाला जाते, बाहेर काढता येत नाही. गहू, तूर, उडीद आणि मुगाचं पीक तर आमचं पाण्यात गेलंच आहे, पण बाकीच्या पिकाची सुद्धा जे जे खाण्याचं पीक आहे बाजरी, ती सध्या आमच्या वावरामध्ये तशीच आहे. तिला कांडून कुटून कसं तरी आपला उदरनिर्वाह भागण्याकरता ते धान्य बाहेर काढण्यासाठी कमीत कमी आमचा रस्ता मोकळा व्हावा एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे आणि याची आमची दखल घ्यावा एवढं.
नमस्कार, मी अमोल खेडकर, मी राहणार टेंभी वस्ती एकनाथवाडी या तिथला आहे. ह्या आमच्या रस्त्या गेले कित्येक आमच्या वडिला पार बसून आहे, पण अशी दुरुस्त आहे की तिकडं पाऊस पडला की पायी पण जाता येत नाही आणि दुखणं असो, भाणं असो, डिलिव्हरीचे पेशंट असो, त्यांना कसलाही परिस्थिती इकडे आणता येत नाही आम्हाला रस्त्याकडे. आमचे सगळे पिकं, जमिनीतली सगळी पिकं असतात त्याची सगळी नासधुस्ती होती. आमचे का सगळा समाज आहे इथला ऊस तोडणीसाठी बाहेर जातो, त्यांचा पसारा पण आम्हाला रस्त्यावर खांद्यावर आणून इथं ठेवावा लागतो 3 किलोमीटरवर. याची दखल प्रशासनाने घेत नाही आहे. आम्ही कित्येक वेळा इथल्या लोकल आमदार असते मोनिका राजळेताई यांना आम्ही याची दखल घ्यायसाठी पत्र दिले, अर्ज दिले, त्यांना प्रत्यक्ष भेटलो आहे, त्यांनी पण आमच्याकडे कानाडोळा केलेला आहे. याची दखल फक्त आणि फक्त आमचे दैवत लोकनेते मुंडेसाहेब जर जिवंत असते तर घेतली असती आणि याची दैवत आता आदरणीय पंकजताई यांनी घ्यावा, आदरणीय धनुभाऊ साहेब यांनी घ्यावी अशी आम्ही विनंती करतो. आणि याची जबाबदारी आमचे वृद्ध बसलेले आहेत उपोषणाला, उद्याच्याला महिला पण बसणार आहेत. जर प्रशासनाने लवकर दखल नाही घेतली तर उद्या त्याला आमच्या महिला पण इथं उपोषणाला बसणार आहेत. आणि याची जबाबदारी ही सर्वस्व जिल्हा परिषद प्रशासन, तहसील कार्यालय पाथर्डी, अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय यांची राहील. आणि याच उपोषणावर मध्येच आमचा निर्णय हे ठाम लावावा. आम्हाला फक्त आश्वासन नको आहे, आमचं रस्त्याचं काम मार्गी लावावी अशी विनंती मी करतो. आणि
एकनाथवाडी येथील आणि मुंगसवाडी येथील ग्रामस्थांच्या ज्या निकडीच्या गरजा आहेत त्या शासन स्तरापर्यंत आमच्या माध्यमातून पाठवण्याचा, पोहोचवण्याचा आम्ही एक केविलवाणा प्रयत्न करत आहोत. तर आता आपण पाहूया याला शासन कितीपत न्याय देतं आहे आणि केव्हा देतं आहे हे येणारा काळ ठरवेल. INDIAN NEWS 24साठी कॅमेरामन नितीन अंदुरेसह मी महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे.